नमस्कार, मी Rahul Kulkarni. खूपच वेगळ्या बातमीनं आज माझं लक्ष वेधलं सकाळीच. टाइम्स ऑफ इंडियामध्ये ती बातमी छापून आली आहे की एक एक्कावन्न वर्षाचे गृहस्थ आहेत, ते Thailandवरून परत येत होते व्हिएतनाम मार्गे, म्हणजे इंडो इंडोनेशियातनं येत होते आपल्या आठ दिवसाची सुट्टी संपवून. आणि त्यांना मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे जो सहार एअरपोर्ट आहे तिथल्या पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि खोदून खोदून चौकशी केल्यानंतर त्यांनी जे सत्य सांगितलं ते फार इंटरेस्टिंग आहे. बरं, ते एकटेच नाही आहेत, असे आणखीन एक गृहस्थ आहेत, ते साताऱ्याचे आहेत, तरुण आहेत. तर त्यांची जी कहाणी आहे की त्यांनी आपल्या बायकोला आपण कुठे गेलो होतो ते कळू नये ह्यासाठी पासपोर्टची जी पानं फाडली, तर ह्या निमित्ताने मला पासपोर्ट ही जी संकल्पना आहे, ज्याला पारपत्र आपण म्हणतो, त्या संकल्पनेचं महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित करावं असं वाटलं. कारण कुठल्याही राष्ट्राची ते राष्ट्र स्वतंत्र आहे अशी ओळख कशात नसते, तर एकतर त्याचं स्वतःचं चलन, अर्थात त्याची भाषा, त्याची संस्कृती, त्याचा इतिहास, हे साधारण ऐतिहासिक संदर्भामध्ये त्याचा भूगोलसुद्धा ते एखाद्या राष्ट्राच्या ओळखीचं कारण मानलं जातं. पण आधुनिक जगतामध्ये त्या राष्ट्राचं चलन, त्या राष्ट्राचे इतर राष्ट्राबरोबर असणारे व्यवहार आणि त्या राष्ट्राला आंतरराष्ट्रीय पातळीवरती पासपोर्ट इश्यू करण्याची मिळालेली पनवार परवानगी, कारण ते युनोनी आणि तत्सम सगळ्या राष्ट्रांनी मान्य करायला हवं ना की हा एक देश आहे म्हणून. एकदा का तुम्हाला पासपोर्ट मिळाला की तुम्ही मग पर्यटनासाठी, शिक्षणासाठी, उद्योगासाठी हे अधिकृत तुमच्याकडं असलेलं परवान्याचं शस्त्र गृहीत धरलं जातं, कारण तुम्ही त्या राष्ट्राचे नागरिक आहेत. बरं, पुन्हा असं आहे की कुठल्याही देशाचा विजा हवा असेल तर तुम्हाला पासपोर्ट लागतो आणि तुम्ही जेव्हा परदेशामध्ये जाऊन येता तेव्हा जाताना आणि येताना दोन्ही वेळेला एंट्री होते तुमच्या पासपोर्टवरती, इमिग्रेशनचे लोक ते करतात आणि मग कस्टमवाले पण खरोखर तुम्ही काही सामान आणलं का वगैरे त्याची यादी सादर करतात, चेक करतात वगैरे. पण हे फार इंटरेस्टिंग आहे की लोक Thailandला का जातात, तर ते तुमच्या मनात आलेला मुद्दा तो आहेच, पण त्याच्याशिवाय थायलंड आणि तिथले लोक हे फार हॉस्पिटॅलिटीसाठी म्हणजे पाहुणचारासाठी जगप्रसिद्ध आहेत. एक तर तिथे जाणं हे स्वस्त आहे तुलनेनं, चांगली पॅकेजेस आहेत, स्वस्त हॉटेल आहेत, स्वस्त असलेलं जेवण आहे, स्ट्रीट फूड आहे आणि ऐतिहासिक वारसा असलेले अनेक जागतिक स्थळं तिथं आहेत. तिथं मंदिरं चांगली आहेत, उत्सव सण मोठ्या प्रमाणामध्ये साजरे केले जातात. पण त्याच्याबरोबरच मी जे तुम्हाला म्हणालो तो स्पा आणि बाकी सगळ्या ज्या गोष्टी ज्याची सोकॉल्ड मजा करण्यासाठी लोक जातात. मध्येच आपल्या एका माजी मंत्र्याचे चिरंजीव बँकॉकला जाणार होते, तर त्याची किती कहाणी गाजली होती, मग त्यांना कसं परत आणलं वगैरे. आणि मी ते श्री मुरलीधर मोहोळ यांच्या मुलाखतीतनं नेमकं वधवून घेतलं की हा सगळा प्रसंग कसा घडला. पण ही कहाणी इंटरेस्टिंग आहे. आणि आता असं झालं आहे की त्यांच्यावरती दोन गुन्हे दाखल झाले, त्यामुळे ते गुन्हेसुद्धा का महत्त्वाचे आहेत आणि पासपोर्ट संदर्भामध्ये छेडछाड केल्यानंतर काय होतं ते समजून घेण्यासाठी हे फार महत्त्वाचं आहे. तर असं झालं की हे जे गृहस्थ आहेत, हे गृहस्थ ज्यांचं नाव आहे व्ही के भालेराव, ह्यांनी काय केलं की हे दोन चार वर्षामध्ये मागच्या चार पाच वेळेला Thailandला गेले आणि ते Thailandला गेल्यानंतर त्यांना असं वाटलं की आता आपण Thailandला गेलो ते कसं कळेल, तर आपण तर घरी सांगितलेलं नाही बायकोला, तर ते कळेल किंवा कुटुंबाला ते कळेल ते आपल्या पासपोर्टवरती इमिग्रेशनचे जे ठप्पे पडतात त्याच्यावरून. आणि म्हणून त्यांनी काय केलं तर पंधरा ते अठरा आणि एकवीस ते अठ्ठावीस ह्या क्रमांकाची पानच फाडून टाकली इमिग्रेशनची. आणि जेव्हा हे आता पुन्हा इंडोनेशियातनं भारतात परत आले दुसऱ्या एका कुठल्या तरी ट्रिपवरून, तेव्हा इमिग्रेशनचे ऑफिसर्स जेव्हा पासपोर्ट बघत होते तेव्हा त्याचा संशय आला त्यांना आणि त्यांनी मग त्यांना खोदून विचारलं, त्यांनी सांगितलं की मी हे बायकोपासनं लपवत होतो, हे एक्कावन्न वर्षाचे गृहस्थ आहेत. आणि मग झालं असं की ह्यांच्या विरोधामध्ये दोन गुन्हे दाखल झाले. एक आहे पासपोर्ट कायदा, ज्याला passport act nineteen sixty seven म्हणतात, आणि आता जो बी एन एस भारतीय दंड संहिता झालेला आहे त्यातले तीनशे अठरा चार ह्या कलमांतर्गत. आणि म्हणून मी म्हटलं की ह्या दोन्ही कलमामध्ये काय काय होतं, तर पासपोर्ट कायदा का लागू झाला, तर श्री भालेराव यांनी काय केलं तर छेडछाड केली, कुणाला तरी फसवायचं आहे म्हणून पानं फाडून टाकली. आणि हे पारपत्राचा जो काही नियम आहे त्या नियमाच्या विरोधात आहे की तुम्ही पासपोर्टच्या संदर्भामध्ये फाडाफाड नाही करू शकत, ते त्यांनी केली. आणि सतरा ते अठरा आणि एकवीस ते अठ्ठावीस अशी तब्बल आठ नऊ पानं फाडून टाकली, तर हा गुन्हा आहे. कारण पासपोर्ट हा तुमच्या देशाने तुम्हाला परदेशात जाण्यासाठीची दिलेली ओळख आहे, त्या ओळखेमध्ये तुम्ही छेडछाड केलेली आहे. आणि म्हणून त्यांच्या विरोधामध्ये passport act nineteen sixty seven या ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला. आणि याची शिक्षा काय बघा, थोडी नाही आहे शिक्षा, तब्बल दोन वर्षाची शिक्षा आहे. किंवा श्री भालेराव यांना दंड पण होऊ शकतो, किंवा दंड आणि शिक्षा दोन वर्षाची, हे दोन्हीही होऊ शकतं त्यांना, इतका हा गंभीर गुन्हा आहे. आणि मग बी एन एस जो नवीन कायदा झालेला आहे तर त्याच्यामध्ये फसवणूक, कपट, ईर्ष्या, चुकीची माहिती दिली, आपल्या बायकोलाच दिली नाही, त्यामुळं तब्बल तीन वर्षाची शिक्षा, कारावास, दंड किंवा दोन्हीही लागू शकतं. म्हणजे जर खरोखर भालेराव यांचा हा कायदा त्यांच्या कुटुंबानं अत्यंत मोठ्या मनानं माफ नाही केला आणि ते चुकून झालंय वगैरे असा स्टँड जर त्यांनी कोर्टामध्ये नाही घेतला तर भालेराव यांना एकत्रित पाच वर्षाची शिक्षा होऊ शकते. शिक्षाच नाही, त्यांना दंडही होऊ शकतो आणि दंड आणि शिक्षा दोन्ही होऊ शकतं. असं सगळं हे नवीनच जंजाळ तयार झाले. आणि मग त्याच्यात आणखीन एका गृहस्थाचं नाव आलं, ते आहेत साताऱ्याचे तुषार पवार. तर ह्या तुषार पवारांनी सुद्धा स्वतःच्या बायकोपासून, तेही Thailandलाच गेले होते, ते लपवण्यासाठी त्यांनी पण पारपत्राशी छेडछाड केली आणि ती छेडछाड ही पुन्हा सहार विमानतळावरच्या पोलिसांच्या लक्षात आली. त्यांच्या विरोधामध्ये बहुतेक हा दोन तीन वर्षापूर्वीचा गुन्हा आहे, त्यांच्या विरोधामध्ये सारख्याच कलमान्वये गुन्हे दोन दाखल झालेले आहेत. आणि हे खूप इंटरेस्टिंग आहे. हे इंटरेस्टिंग काय आहे तर लोक आपल्या कुटुंबालाच ह्या गोष्टी कशा लपवतात बघा, आणि त्या लपवल्याने एक खोटं बोलल्यानंतर अनेक खोटं ते तुम्हाला जे बोलावं लागतं ते असं तयार होतं. आणि असं तयार झाल्यानंतर मग नसत्या भानगडी होतात, त्या नसत्या भानगडी आता झालेल्या आहेत ह्या दोघांच्या बाबतीमध्ये.
पण इंटरेस्टिंगली मला असं वाटलं की एका विशिष्ट राष्ट्राविषयी आपल्या सगळ्यांचा जो दृष्टिकोन आहे, आता हे कशासाठी गेले होते वगैरे काय ते त्यांचे कुटुंब, कारण एवी तेवी आता त्यांच्या कुटुंबाला माहितीच झालं आहे, कारण टाइम्स ऑफ इंडियात बातमी आली आहे, उद्या परवा ती मराठी माध्यमामध्ये पण येईल. त्यामुळं ज्या कारणासाठी त्यांनी हा सगळा अट्टहास केला होता ते कारणही गेलं, म्हणजे गाढवही गेलं आणि ब्रह्मचारीही गेलं, अशी त्यांची अवस्था झालेली आहे. पण मला ह्या निमित्ताने त्या बातमीच्या अनुषंगाने पुन्हा एकदा पासपोर्ट विषयक ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला समजावून सांगाव्या असं वाटलं. तुमच्याबरोबर मी पण तो कायदा वाचून घेतला, का ही गोष्ट ही इंटरेस्टिंग जशी वाटते तशी ती ज्ञानात भर घालणारी आहे. कोणीतरी उठलं आणि त्यांनी चक्क आपलं पासपोर्टचे पानं फाडून टाकली तर हा गुन्हा आहे आणि तो अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे, हे याच्यातनं समजून घ्यायला हवं. मला हे पण बघायचं आहे की पुढे त्यांना कायदेशीरदृष्ट्या, कारण दोन आणि दोनपेक्षा अधिकच्या गुन्ह्यामध्ये तुम्हाला आरोपीला अटक करतात, तसं सात वर्षापर्यंतच्या गुन्ह्यामध्ये एखाद्या आरोपीला अटक करायची असेल तर त्याला बी नोटीस बी म्हणतात, ती नोटीस द्यावी लागते. म्हणून नोटीसीला त्यांनी सकारात्मक योग्य ते उत्तर नाही दिलं तर मग पोलीस त्यांना अटक करू शकतात, किंवा फार फार तर त्यांच्याकडनं असा कुठला दस्त जमा करायचा असेल, जप्त करायचा असेल तर मग पोलीस म्हणू शकतात की यांना कोठडीची गरज आहे. परंतु कोर्टाने नेहमी म्हटलेलं आहे की jail is excuse, bail is, म्हणजे तुम्हाला बेल ही सतत द्यायची आहे, जेल हा एक्सक्यूजचा पार्ट आहे. पण आपल्याकडे पोलीस कशाचा काहीही कसाही ताळमेळ लावतात आणि आरोपीला एनकेन प्रकारे कोठडीमध्ये घेण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. त्याच्याशिवाय ज्यांनी त्यांच्यावरती आरोप केलेले आहेत त्यांचंही समाधान होत नाही आणि पोलिसांनासुद्धा आपण काम केलं असं वाटत नसावं बहुधा. पण रिअली don't know, ह्या एकूण सुप्रीम कोर्टाच्या वारंवारच्या गाईडलाईन्सनुसार सुद्धा अनेक वेळेला व्हायोलेशन झाल्याचा अनुभव अनेकांना येत असतो. पण हे इंटरेस्टिंग प्रकरण आहे, त्यामुळे मी म्हटलं की याच्यात पुढं पोलीस काय करतात तेही बघायचं आहे. पण किती गमतीशीर गोष्ट आहे बघा की थायलंड, बँकॉक, पटाया ह्या ठिकाणी जाणारे लोक हे अशा पद्धतीनं आपलं कृत्य लपवतात. मधल्या काळामध्ये पण आत्ता आपल्या राज्य मंत्रिमंडळामध्ये असलेले श्री चंद्रशेखर बावनकुळे यांचंसुद्धा कसिनो संदर्भातला एक फोटो व्हायरल झाला होता आणि त्याच्यावरती विरोधी पक्षांनी बऱ्याच परा प्रकारच्या टीका टिप्पणी केल्या होत्या. थांबूया आपण इथे. इंटरेस्टिंग आहे ते सगळे विषय, ते तुम्ही समजून घ्यावेत अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.